किसान सन्मान योजनेतनं अडीच लाख शेतकऱ्यांना आता वगळलेलं आहे अशी माहिती मिळते. केंद्र सरकारनं आधार, इन्कम टॅक्स आणि शिधापत्रिकेची पडताळणी सुरू केली आहे, तेव्हा हा निर्णय आहे. तर एकाच कुटुंबातल्या पती पत्नी लाभार्थी असतील तर पतीचा लाभ बंद करायचा निर्णय घेतलेला आहे राज्यातल्या.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या पन्नास ठळक व झटपट बातम्या. पीएम किसान, Ladki Bahin, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, पीक विमा, देवेंद्र फडणवीस मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. तसेच शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट देखील आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यात चाळीस टक्के कांद्याचे पावसाने नुकसान, पन्नास हजार हेक्टर क्षेत्राला फटका बसल्याचा अंदाज. शेतकरी कंपन्यांसाठी उलाढालीची अट रद्द. हमीभावाने खरेदी केंद्रासाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांना वार्षिक एक कोटी रुपये उलाढालीची अट रद्द करण्यात आली आहे. संसदेच्या येत्या अधिवेशनात नवीन बियाणे कायदा, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान. आशियाई बियाणे काँग्रेस दोन हजार पंचवीस ला प्रारंभ. ऊस तोडीत फसवणूक झाल्यास मुकदमाकडून वसुली करा, साखर आयुक्तांचे सर्व कारखान्यांना आदेश. शेतकऱ्यांचा होणार फायदा, केळी उत्पादनावेळी धोका कमी, कमाई जास्त. नवीन जीएम वाण विकसित, मर रोगापासून मुक्ती. सोयाबीन खरेदीसाठी राज्यात तीनशे सदुसष्ट हमी केंद्र. फार्मर आयडीसाठी तहसीलदाराचे थंब मिळवून देण्याच्या नावाने चिरीमिरी, सिल्लोड तहसीलमधील प्रकार. अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांचा दलालांकडून होते लूट. छत्रपती संभाजीनगरमध्ये सिडको वाळूज महानगरातील सभागृहांमध्ये नशेबाजांचे अड्डे, देवगिरीनगर, साईनगर परिसरात भीतीचे वातावरण. सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू पण आवकच नाही. जिल्ह्यात सहा केंद्रावर पंधरा हजार शेतकऱ्यांची नोंदणी. अकोला जिल्ह्यात अठ्ठेचाळीस हजार क्विंटलवर कापसाची खरेदी. अतिवृष्टी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन. तातडीने मदतीची होत आहे शेतकऱ्यांकडून मागणी. पीक स्पर्धेसाठी एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदत. महिनाभरात एक हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांना एकोणावीस पॉईंट चौवेचाळीस कोटींचे रब्बी कर्जाचे वाटप. भारतीय रेल्वेत गंभीर आजारांसाठी मिळणार प्रवासासाठी खास सवलत. लालपरी पण धावेल तेव्हा खरी, एस टी महामंडळाकडील अनेक बस कालबाह्य, धक्का देण्याची वेळ, प्रवाशांची सुरक्षा वाऱ्यावर. चिंचोडी शिराळमध्ये बिबट्याचे धुमाकूळ, शेतकामे देखील शेतकऱ्यांचे ठप्प. चाळीसगाव मालेगाव रस्त्यावर जीवघेणे खड्डे, अपघाताचे प्रमाण वाढले, तातडीने दुरुस्त करण्याची मागणी, अधिकाऱ्यांचे होत आहे दुर्लक्ष.
दोनशे पंचावन्न शाळांचा आरटीईला ठेंगा, तीन दिवसात कारणे दाखवा. हिंगणा काटोलसह शहरातील शाळांचे वास्तव. जवळा बाजार येथे हमीभाव केंद्रावर सोयाबीन खरेदीस प्रारंभ. थंडीची लाट आणि दर घसरणीमुळे मोसंबी उत्पादक चिंतेत. काळा मुंगूचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांवर संकट. आता रेल्वे मार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला गती, सर्वेक्षण पूर्ण. भूसंपादन विभागाकडून अनेकांना नोटीस. बांधावरूनच काम होणार, टिपटॉप कृषी अधिकाऱ्यांना मिळेल लॅपटॉप. जालना जिल्ह्यात चारशे अठ्ठावीस कृषी अधिकाऱ्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार लॅपटॉप. शेतकऱ्यावर अन्याय न करण्याची प्रशासनाकडे निवेदनाद्वारे मागणी. पुरस्कार प्राप्त गावांनी स्वच्छतेत सातत्य ठेवावे, सुषमा देसाई. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानात गावांचे सर्वेक्षण. बीएड प्रवेशासाठी मोठी गर्दी, मात्र कधी होणार शिक्षक भरती? यंदा जालना जिल्ह्यात बीएड महाविद्यालयात पंच्याण्णव टक्के प्रवेश, शिक्षक भरती करण्याची मागणी.